राज्यभरात गाई बैल खरेदी विक्रीवरून निर्माण झालेल्या गोंधळामुळे आज बडोद बाजारात मोठी खळबळ उडाली आहे. फुलंब्री तालुक्यातील बडोद बाजार, जो राज्यातील एक महत्त्वाचा बाजार म्हणून ओळखला जातो, तो आज बंद होता. त्यामुळे कोट्यावधी रुपयांची उलाढाल ठप्प झाली असून शेतकरी आणि व्यापारी दोघंही अडचणीत सापडले. बाजार बंद. सामान्य शेतकरी आपल्या जनावरांची विक्री व्यापाऱ्यांना करतात आणि हे व्यापारी पुढे अन्य बाजारांमध्येही जनावरे विकतात. ही साखळी आठवडाभर सुरू असते. मात्र मागील काही काळापासून व्यापाऱ्यांच्या गाड्या पोलीस किंवा बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून अडवण्यात येतात आणि जनावरे गोशाळेत हलवण्यात येतात. परिणामी व्यापाऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. याच पार्श्वभूमीवर आज व्यापाऱ्यांनी बाजार बंदचा हत्यार उपसले. बडोद बाजारात असलेल्या शेतकऱ्यांनी यामध्ये नाराजी व्यक्त करत प्रशासनाकडे मागणी केली आहे की पूर्वीप्रमाणे बाजार भरू द्यावा, कारण यामुळे शेतकऱ्यांनाही अडवण्यात येत असून त्यांचंही मोठं नुकसान होत आहे. बाजारबंदीचा फटका शेती व व्यापारी यांना बसत असून सरकारनं यामध्ये तात्काळ हस्तक्षेप करून योग्य तो तोडगा काढावा अशी मागणी बडोद बाजारातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी केली आहे. या ठिकाणी सरपंच गोपाळ भाऊ, एपीआय इंगळे, कॉन्ट्रॅक्टर शिवराम म्हस्के, माजी सरपंच रज्जाक सेठ व शेतकऱ्यांसह व्यापारी वर्ग उपस्थित होते.
हत्या हो रही, उस पर कार्रवाई होना चाहिए. कि खड़े माल गाड़ी पे ले जाने के लिए माल जा रहा गाड़ी में, व्यापारी का माल अगर ये बाजार में नहीं बिका है तो वो दूसरे बाजार में ले जाके बेचता है. वो ले जाने का माल जो रास्ते में निकलता, माल बाजार के बाहर निकालता, माल गौरक्षा वाले पकड़ लेते, उसको जो तो पुलिस प्रशासन के हवाले करते. हमारे को कायदे से हमारी कार्रवाई होती है, हमारा माल जब्त होता, माल जब्त होने के बाद माल गौशाला में जाता, लेकिन कुछ दिन बाद देखते हैं माल गौशाला में माल रहता नहीं हो. हम कायदे की लड़ाई लड़ने के बाद वो जो कायदे का कोर्ट का ऑर्डर मिलने के बाद हमको माल नहीं मिलता. इसके लिए हमारे जो हमारी जो पूरी संगठन तरफ से हमने जो तो ये बंद पुकारे हुए, हमको न्याय मिलना पड़ता, प्रशासन सब न्याय मांग रहे.
सर, ग्रामपंचायतच्या वतीनं काय कारवाई करणार तुम्ही?
अ, म्हणजे व्यापारी यांच्या संदर्भात का कशी करणार?
नाही, व्यापाऱ्यांनी जे आज स्ट्राईक केलं तर त्यांचं मत असं आहे की बा ज्या जनावरांच्या गाड्यांवर कारवाई होते आणि इथून जे बाजार जातो तर त्यांनी आज खरेदीसाठी हे केलेलं आहे, बंद केलेलं आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
आज या या ठिकाणी व्यापाऱ्यांचा जो राज्यव्यापी बंद आहे तर या संदर्भात आम्ही त्यांना त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांचं जे म्हणणं आहे ते ऐकून घेतलं आणि त्यानुसार आता आम्ही अ, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याचा विचार करून या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं अ, त्यासाठी सहकार्य करू. त्या त्या ठिकाणी शासनालाही त्या ठिकाणी या सूचना सांगून यामधून कसा मार्ग काढता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद.
ठेकेदार साहेब, व्यापाऱ्यांनी जे बंद केलेलं आहे जनावरांची खरेदी विक्री, त्यावर त- बाजारावर काय परिणाम झालेला आहे? काय आर्थिक नुकसान ग्रामपंचायतीचा ग्रामपंचायतचा बाजाराचा आहे?
हा निजाम तालीमचा बाजार आहे खूप दिवसाचा.
तुम्ही थोडक्यात हां थोडक्यात म्हणणं
तर ह्या बाजारामध्ये जो भरपूरसे म्हणजे लाख पाच पन्नास लाखाचा म्हणा का कोटीभरचा उलाढाल होती. तर याच्यामध्ये खूप आमचं गव्हर्नमेंटचं पण नुकसान होतं आणि थोडं म्हणजे जर हे आज खरेदी विक्री बंद झाली तर जवळपास आमचं बी थोडंफार बरंचसं नुकसान आमचं ग्रामपंचायतचं होतं आहे. तर याच्यावरच तरी शासनाने काहीतरी विचार करून आणि हे व्यापाऱ्यांना एवढा त्रास देऊ नये
औरंगाबाद संभाजीनगर जिले के बड़ौद बाजार से यहाँ पर व्यापारियों ने पूरे महाराष्ट्र में खरीदी बिक्री बंद करे हुए हैं. कुछ ये शासन के जाचक कायदे के विरोध में और बजरंग दल गौरक्षक इनके तकलीफ होती है, इनसे तकलीफ होती है व्यापारियों को, इसके विरोध में व्यापारियों ने खरीदी बिक्री बंद करे हुए हैं. इसलिए हम बाजार की जानकारी लेते हैं शेतकऱ्यों से, किसान से, व्यापारी से, क्या इस पे क्या असर हुआ.
आडगाव खुर्द.
नाव आपलं?
दिगंबर साहेबराव तुपे. व्यापारी आहे.
तुम्ही तुम्ही बैल विक्रीला आणलेलं आहे, त्याबद्दल व्यापाऱ्यांनी जे बंद केलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
बैल विक्रीला आणले. काय आता आमच्या अडीअडचणी असत्या, बैल विकत विकले नाही, अं, दवाखान्याचं काम असतं, अं, त्याच्यामुळं आता बैल आणून बी उपयोग झाला नाही. जो खर्च व्हायचा तो होऊन गेला. बाजार काही भरायला नाही, काय कोणी खरेदी विक्री करायला तयार नाही आहे. सरकार त्याच्यावर काही द दखल घेत नाही. बजरंग दलवाले त्याला त्रास करताय.
त्यावर शासनाने किंवा क- शासनाने काय उपाययोजना करावी त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
शासनाने जे पहिला जसा बाजार भरत होता तसा भरू द्यावं, तसं जे खरेदी विक्री आहे ते क- करायला लावावं.
आणि ते व्यापाऱ्याला अडचण जाते रस्त्यात अ, गौरक्षकाकडून काही अट जाचक अटीकडून, त्याबद्दल त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आता काय असतं, आम्ही आता बैल समजा एखाद्या वेळेस अं, शेती कामासाठी आणतो, ते आ, रस्त्यामध्ये अडवल्या जातात काय, आणि त्याचा त्रास ते आम्हाला देतात काय, त्याच्यामुळे तो त्रास व्हायला नाही पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
अ, यांचं असं म्हणणं आहे की व्यापाऱ्याला बी त्रास आहे, शेतकऱ्याला बी त्रास आहे येण्या जाण्याकरिता, त्यावर शासनाने काही विचार करावा असं त्यांचं म्हणणं आहे.
आज जे घटना घडली वर बाजारामध्ये, जे व्यापाऱ्यांनी बंद केला होता, त्याबाबत आपण काय सांगाल?
आज आम्हाला ग्रामपंचायततर्फे निरोप मिळाला होता की जे आपला जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेला जनावरांचा बाजार आज येथील व्यापाऱ्यांनी त्यांच्या समस्याबाबत हितगुज आणि चर्चा करण्यासाठी त्यांनी त्यांची खरेदी विक्री त्यांच्या काही अडचणी असल्यामुळे थांबवली होती. आम्ही लागलीच आमचं म्हणजे आमच्या बाजार समितीचं मंडळ आणि आम्ही आमच्या व्यापारी बांधवांसोबत याबाबत चर्चा केली. त्यांच्या काही शंका होत्या तर त्याबाबत आम्ही त्यांना मार्गदर्शन केले. जसं जनावरांच्या वाहतुकीसाठी वाहनाचं साईज, शेप आणि प्राण्यांना क्रूरतेनं वागू वागणूक होऊ नये म्हणून आम्ही त्याबाबत त्यांना मार्गदर्शन केले. तसेच शासनाने जे टॅगिंगबाबत जो नवीन नियम काढलेला आहे तर त्याबाबत सर्व व्यापारी वर्गांनी खरेदी विक्री करणाऱ्या जनावरांचं टॅगिंग करावं याचंही महत्त्व त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. ग्रामपंचायतने आणि बाजार समितीने आम्हाला शब्द दिला आहे की पुढच्या बाजारात ते त्याबाबत बॅनर वगैरे लावणार आहेत आणि पूर्वी पारपासून चालत आलेला वडोद बाजारचा बाजार यापुढेही शांततेत सुरळीत चालू राहील याबाबत आम्ही आवश्यक त्या उपाययोजना करणार आहोत.
तर व्यापाऱ्यांचं असं मत आहे की बजरंग दल किंवा इतर जे संघटना आहे त्या या जनावरांच्या बाजारात ज्या जाणाऱ्या गाड्या आहेत त्यांना रोखून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी भाग पडतात, तर याबाबत तुम्ही काय सांगाल?
नाही, काही महाराष्ट्रामध्ये तशा घटना घडल्या असतील, परंतु आमचे आमच्या भागातील सर्व कार्यकर्त्यांशी आमचं कोऑर्डिनेशन आहे. आपल्या वडोद बाजार हद्दीमध्ये तरी असा काही अनुचित प्रकार घडलेला नाही. आम्ही वेळोवेळी बजरंग दल किंवा असे ज्या सामाजिक संघटना आहे आम्ही त्यांच्यासोबत आमचं कोऑर्डिनेशन असते आणि असा काही आप प्रकार आपल्याकडं घडलेला नसून सर्व कायदेशीर मार्गाचा अवलंब करून आम्ही कारवाया केलेल्या आहेत वेळोवेळी.
धन्यवाद.
के फरसी बड़ौद बाजार में यहाँ पर व्यापारियों की तरफ से पूरे महाराष्ट्र में बंद रखा गया है. ये तकलीफ हो रही, जानवरों के धरपकड़ होती है, इसके विरोध में व्यापारियों को अड़चन जाती. इसके बारे में आज फरसी बड़ौद का क्या हाल है बाजार का, लेते यहाँ पर जानकारी लेते.
केरळा केरळा तालुका शिरूर, जिल्हा औरंगाबाद.
हो भैया.
हे व्यापाऱ्यांनी खरेदी विक्री बंद केलेली आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, व्यापाऱ्यांना व्यापाऱ्याला त्रास होऊ राहिला, त्या कारणानं त्यांनी ते बंद केलं. पण आता शेतकऱ्यानं काय करावं? शेतकऱ्याच्या समस्या आहे ना, कोणाला दवाखान्यात जायचं, कोणाला ब- खत घ्यायचं, कोणाला बी घ्यायचं, ते व्यापाऱ्यानं बैल जनावर घेतलेच नाही तर मग ते शेतकऱ्याला काय, त्यांनी त्याची व्यवस्था करावी पैशाची. धरले आपले बैल इथून ते व्यापारी घेत्या, गोशाळेत नेऊन टाकत्या. गोशाळेत नाही राहते दोन दोन चार चार दात सहा सहा दात कडदात बैल कापायला नेऊ राहिले लोक. ते त्या लोकांना त्रास नाही दिला पाहिजे ना. हा गाई आहे, गावरान गाई आहे, हे ते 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 बंदी ते ते ना त्याच्यावर कारवाई करावं. आणि बजरंग दलावाले बी हे धरत्या हे करत्या, तर त्या त्या- त्याच्यावर बी गुन्हे दाखल करा.
ते वो व्यापारियों से माल लेते, व्यापारी यहाँ से ले जाते माल, जब पकड़ लेते व्यापारी, इस पर इसके बारे में क्या कहना है तुम्हारा?
हा, डायरेक्ट वो इसमें डाल देते गोशाला में. नाही, वो क- करायला नाही पाहिजे ना तसं. ते ज्याच्याकडून घेतलं त्याचे ते गुन्हे दाखल करावं. ते जे माणसं आणले त्याच्यावर त्याचा पताच राहत नाही ना, कोण आणले काय आणले तिची नोंद ठेवावं ते ना गोशाळेवाल्यानं बी.
हे शेतकरी यांची अशी म्हणणे आहे की व्यापार ते गौरक्षक बजरंग दलवाले ते माल गाड्यामध्ये धरतात, ते ठरवून टाकतात की हे माल कतलीखान्याला जातात, पण ते कोणी खरेदी हा त्याने ते कोणी विक्रीला नेतात, कोणी कामाला नेतात, कोणी या बाजारावरून त्या बाजारात घेण्या जातात.
त्याची चौकशी करावं ना.
हे शेतकऱ्याचं म्हणणं आहे की त्या त्यांच्यावर कारवाई करा किंवा त्यावर काही उपाययोजना करा शासनानं.
हा, उपाययोजना करा, बरोबर आहे.
शासनाकडून त्यांचे तुमची काय मागणी आहे?
शासनाकडून तेच की बा आता समजा एखादं मी दोन बैल बाजारात आणले, त्याला व्यापाऱ्यानं घेतलंच नाही, मला अर्जंट काम आहे, मग ते बैल द्या ना गव्हर्नमेंटच्या हिशोबानं खरेदी करा, कुठे न्यायचे ते न्यावं, मला शेतकऱ्याला पैसे देऊन टाका.
बराबर.